काय मागायचं असतं ते सगळं अं, पूर्ण होतं का नाही?
हां, पूर्ण होतं. राहू मी काहीतरी मागितलंय मग ते सांगायचं नसतं, नाही का नाही. हाय सगळ्यांना. तर आता संध्याकाळच्या वाजल्या सव्वा नऊ आणि ह्यांनी पण मागाशीच आल्यात, मसाला पण केला आणि दुसरं पण काम होतं ते पण करून झालं. आणि ह्यांनी मनानेच म्हणलं चल मुलांना घेऊन देवाला जाऊ म्हणलं. दर शनिवारी शनीला मारुतीला जातो तिकडं चल म्हणलं आणि पोरांना पण थोडं फिरवतं.
शनिवार आहे आज.
तर फोन चालू होतं, फोनवर बोलत बोलत एक तास कसा गेला ह्यांचा ते कळलं नाही. मसाल्याचं हे फोन येत होतं आणि ताईला पण फोन केला, ताईंचा आलता, मग उशीर झाला. तर निघालोय आता, पोरांचं पण आवरलंय. ह्यांनी म्हणतात काहीतरी घ्यायचंय, आता जाताना म्हणलं बघू काय घेतात.
दुधी दुधी
दुर्गाने घातला स्वेटर, ह्यांनी घातल्यात फुल बाह्याचे जॅकेट, त्याच्यामुळे काय ह्यांना थंडी नाही वाजत.
दोन्ही शनिवारी आज.
चपला सोडा इथं, चपला इथं सोडा.
हे तसं पप्पा घेतात ताट.
राधू, हे तुझ्या हातात धर. धर हे.
आता ह्यांनी ओमला राधाला पुढं घालून नेलं, चला म्हणलं पाय पडा. मला वाटलं व्हिडिओच माझ्याकडून चालू आहे, तर माझ्याकडून व्हिडिओ स्टॉप होता, मला काहीच कळलं नाही. स्टॉप केला व्हिडिओ आणि तसंच मोबाईल आपला आडवा धरला होता. मग परत लक्षात आलं व्हिडिओ स्टॉप आहे, बंद आहे, परत चालू केलं. तर इथं आहे म्हातारी गर्दी. त्या बघा किती गर्दी, हार हे विकायला अजून आहेत. दहा वाजत आला आता, उशीर पण झाला. राधू काय न्यायला आली.
ही ही ओम तुझ्या हातात धर. पाया पडा, पाया पडा, चला.
शिवांश, शिवांश थांब रे.
तिथं कापूर जाळा नाही. हा चल हे, चल इथं असा कर हात, हात असं असं करायचं डोक्यावर, असं करायचं, असं करायचं. हा, पाया पडा इथं.
पाय पड इकडे या. मला वाटलं तुझ्या.
ही ही खाली लोंबते दे इकडं मायाकडं. हा, हे येडा घाला, येडा येडा.
चल ओम इकडे या.
ए, इकडे.
हे खूप मोठं मंदिर आहे बघा. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, महादेवाची पिंड पण आहे आणि मारुतीची मूर्ती आहे बघा. तर खूप असं मोठं मंदिर मस्त आहे बघायला आणि दर शनिवारी जातात ह्यांनी.
काय झालं?
तेल सांडलं.
हम्म.
चला. पडा पाया. चला इकडं.
चला.
इथं पण येडं घालायचं आपण हा.
हम्म तेव्हा पण आपण आलो होतो का नाही?
चला पाया पडा इथं, पाया पडा असं.
सगळं चिकट आहे इथं, चिकट चिकट.
चला येडं घाला या.
पाच येडा असतात ना.
हा पाच येडं घालायचं.
आता आम्ही सगळेजण देवाच्या पाया पडलो आणि पाच येडं घालतात. खेडेगावात येडं म्हणतात, कुठं कुठं प्रदक्षिणा प्रदक्षिणा म्हणतात बघा.
पहिलं येडा झालं,
घालायचे असतात पाच बघा आणि पूर्ण मंदिराला घालायचं.
म्हणजे अडचण येते देव.
इथं आहे दत्ताचा फोटो. किती पण उशीर होऊ द्या तुम्ही या, तरी पण हे मंदिर खूप वेळा चालू असतं बघा, किती पण उशीरपर्यंत.
दुसरा तिसरा माझा तिसरा आहे, पप्पाचा आता हे दुसरा आहे.
ओम दुर्गा बघा कशी पाया पडतात देवाच्या, पळत पळतच पाया पडतात. दुर्गा पण म्हणून तसंच करतीलच.
बाबा माझा चौथा चाललाय. चला पाच येडे घालतो. शेवटचा माझा एवढं झालं की
कट करते आता ते. ये थोडं थोडं फुकू नको, फुकू नको बाळा.
दुर्गा फुकायचे नाही देव बाप्पाचे. इथं विठ्ठल.
तर इथं तुम्ही पाहू शकता बघा, इथं दिवा लावल्यात. आपण घरी कणकीचा दिवा करतो ना सेम तसंच, म्हणजे घरनंच करून आणतात काय काय जण. तर इथं लावून पण घेतल्यात त्याच्यामध्ये वाती तेल टाकून. तर मला माहीत नाही रोजच्या प्रमाणे असं रोज आणतात लावतात का फक्त शनिवारच, ते काय मला एवढं माहिती नाही. पण दर शनिवारी आम्ही येतो ना त्या टायमाला ते लावलेलं असतात बघा. ह्यांनी उदबत्ती हे लावतात तिथं. तर गणपतीच्या आणि मारुतीच्या इथं पाया पडलो बघा. मंदिर उघडं होतं, तिथं भरपूर गर्दी होती. आणि इथं श्री स्वामी समर्थांना आलो होतं पाया पडा ह्या मंदिरात. लय मोठं मंदिर आहे. मंदिर हे लवकरच बंद होतं.
मम्मी
आम्हाला माहीतच नाही लवकर बंद होतं म्हणून.
मम्मी ऐक ना, इथं काय मागायचं असतं ते सगळं पूर्ण होतं का नाही?
बाकीचं चालू असतात. आ हां पूर्ण होतं. राहू मी काहीतरी मागितलंय मग ते सांगायचं नसतं नाही का नाही. आम्ही बाहेरनच पाया पडलो आता इथं. मग
लय महत्वाचं
हे सगळं आता काम चालू आहे बघा, कसं दिसतंय डेंजर. ह्यांनी म्हणतात आतमध्ये तर लय मोठं आहे, इथून तिथून. तर रात्री बघा आम्ही देवाच्या पाया पडून नाही आलो, तिथं बराच वेळ गेला, एक तास आम्ही तिथं घालवला देवापाशी इकडं तिकडं. आणि येताना थोडं मुलांना खायला घातलं. आधी जेवण हे केली होती घरी तशी. आणि मुलं रात्री लय वेळ झोपली होती. राधा ओम ह्यांनी आल्या उठवलं चला देवाला म्हणून, तरी उठत नव्हती. मी तर ह्याच्या आधी लय उठवलं होतं, ह्यांनी यायच्या आधी उठतच नव्हती किती वेळ आहे का नाही. आणि मग ह्यांनी कसं बसं उठवलं, ह्यांनी म्हणलं चला पोरांना पण लय वेळ पोरांना पण लय दिवस बाहेर नेलं नाही, बरेच दिवस झालं. मग देवाच्या निमित्ताने गेलो. तसं दर शनिवारी जातो. गेल्या शनिवारी राधा गेली ती देवाला, आहे का नाही? व महाग लागलं होता, त्याला नव्हतं नेलं. मग रात्री आम्ही सगळेच गेलो देवाला पाया पडाय आणि म्हणलं चला झालाय उशीर तरी काय होत नाही, मंदिर उघडं असतं.
बुट्ट्या कशा?
मग येताना मुलांना खायला घातलं चॉकलेट सँडविच, आहे ना राधा?
Chocolate sandwich, dabeli, chocolate chocolate sandwich
काय म्हणते? मी चुकली? हां, मी चुकली म्हणताना दाबेली ते अजून काय एवढंच. तर तुम्ही म्हणता कशाला बाहेरचं खायला घातलं, कारण की ते खाल्लं ना हिला काय होत नाही, ह्याच्यामुळे आम्ही कुठं बाहेर जात नाही काय खायला.
आणि ज्यूस.
पण ह्याच्या आधी दोनदा तीनदा ह्यांनी खाल्लं होतं, मग त्याने हिला काय त्रास झाला नाही, पचतं म्हणून कधी अधूनमधून खायला हिच्या नादाने ह्यांना पण घालतो बघा, नाही तर मी हिला नकोच म्हणलं होतं. हाय राधा.
मी दोन चॉकलेट सँडविच खाल्लेलं.
हम्म. आणि त्रिशा आली खेळायला, दादा पण आहे बाहेर.
होय, मी पण खाल्लं होतं चॉकलेट सँडविच. आजच खाल्ले, आजच खाल्ले मी तर.
बरं घ्या घ्या म्हणला, खाल्लं नाही.
असं आहे ना,
रात्री विनाकारण एक जास्त घेतलं, सकाळी हाय असं टाकून दिलं, पार्सल आणलं राहिलं.
मी नव्हतं मागितलं, मी दाबेली मागितली. कसं काय लावलं ते Chocolate sandwich?
ओम गेला बाहेर खेळायला, उगाच उगा फुटाणाचा पुडा आणून इथं ठेवलाय आणि गेला बाहेर. आता हिच्या हातात एवढा मोठा दिलाय, कसं व्हायचं? तिथं घरात नेऊन ठेव दुर्गा. दिलाय मी ह्यांना, तुझं तू ते घे आणि तिथं ठेवून ये. तर आता जायचंय वरच्या घरी, ह्यांनी गेल्यात पुढं. तर जावा म्हणलं व्हिडिओ हे करून टाकून एडिट करून चॅनलला टाकल्यानंतर. तर माझं काम हे सगळं झालंय बघा. कपडे हे धुवून झालं, कपडे काय लय नव्हते आज, थोडेच होते. इकडं इकडं टाकलं वाळायला. राधूने देवपूजा केली, अजूनपर्यंत पाहत होती, दोन तास वाट चालू होती बघा देवाच्या. आत्ता एवढ्यात विजली. आणि माझं किचन हे सगळं आवरून झालंय बघा इकडं. मी आत्ताच सगळं आवरलं होतं, टाकलं पोरांनी तवर कागद हे काय खायला घेऊन खाली ओमलाच हाणावं धरून. आणि ह्यांनी मगाशी भाजीपाला आणला होता, सगळा नीटनाटका ठेवला आणि पिशवीत भरून.
कुठे फुटाणे?
हे उचल सगळं, कुठं काय टाकतो, सारखं डब्बा उचकतो सारखा.
कुठे फुटाणे?
काय रा दुर्गाच्या हातात आहे, जा कुठं फुटाणा. असंच येडाने करतो सदा ना कदा. पाणी गेलं वाटतं नळाचं, ते लागलं वाजाय फिल्टरचं बटन चालू आहे ना त्याच्यामुळे. पाणी आहे थोडं अजून, कॉक बंद आहे आणि फिल्टर त्याच्यामुळे वाजतोय. बटन चालू, कॉक बंद आहे. तर असू दे, आता मी जाते वरच्या घरी. सांडलं का?